नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. तळीये घटनेला 3 वर्ष पूर्ण, कंटेनरमध्ये जीव मुठीत घेऊन राहतात दरडग्रस्त नागरिक, तर अद्याप पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवरती. 271 पैकी केवळ 92 कुटुंबांना घरे, पाणी, आरोग्य, दळणवळणाच्या सोयींचा देखील अभाव. चिपळूण नगर परिषदेची मान्सून नियोजन बैठक संपन्न, नागरिक आणि लोकप्रतिनिधींचा सहभाग, संभाव्य पूर परिस्थितीबाबत उपाययोजनांची चर्चा. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस, तर शेतीच्या कामांची लगबग सुरू. आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुंबई गोवा महामार्गावरती आरवली ते बावनदी पावसाळी प्रवास खडतर, तर ठेकेदार कंपनीचा बेजबाबदारपणा, महामार्ग बंद पडण्याची भीती. पाहूया सविस्तर वृत्त. रायगडमधील महाडजवळील असणाऱ्या तळीये गावात 22 जुलै 2021 रोजी गुरुवारी 4 वरण्याच्या सुमारास दरड कोसळण्याची महाभयंकर दुर्घटना घडली होती आणि या दुर्घटनेत संपूर्ण गावच या दरडीत गाडलं गेलं होतं. मात्र या गावातील नागरिक अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. तर या दुर्घटनेला 3 वर्ष उलटून गेले तरी अद्यापही काही जण कंटेनरमध्येच वास्तव्य करतायत. त्यांना नवीन घर मिळालेलंच नाही. 271 कुटुंबांना सरकारने लवकरात लवकर नवीन घरांचा आसरा देण्याचं आश्वासन अद्यापही पूर्ण झालेलं नसून फक्त 92 घरांची म्हाडाकडून बांधणी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची समस्या येथील नागरिकांना प्रचंड प्रमाणावरती भेडसावते. येथील नागरिकांना पाणी विकत घ्यावे लागते. मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांना विकतचं पाणी सध्या परवडत नाहीये. रायगड जिल्हा परिषदेने पाण्याची टाकी बांधलेली आहे, मात्र त्यातून पाणी पुरवठा होत नाही. तर येथील नवीन घरांचे जोते 15 ते 20 फूट इतके उंच व धोकादायक आहेत. तर घरासमोर शेड नसल्याने पावसाचं पाणी दोन्ही बाजूनं घरात शिरतंय, अशी नागरिकांची सध्या तक्रार आहे. शौचालयात पाणी नसल्याने लोक जंगल भागात उघड्यावरती शौचात जात आहेत. तर प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधलेली आहे, मात्र तिथे डॉक्टर, नर्स कुणी नाही. त्यामुळे रुग्णाला खाजगी वाहनातून शहरी भागात न्यावं लागतंय. हा खर्च न परवडणार आहे. तुम्ही घरे ताब्यात घ्या, सर्व सुविधा जलद मिळतील. प्रशासनाच्या या हवेतील आश्वासनांबाबत आता येथील ग्रामस्थांमधून रोष देखील व्यक्त होताना दिसतोय.
घर नाही दिलं. माझे मिस्टर याच्यामध्ये जखमी होते ना, मग तिकडे सर्व होते, मग इथं घर द्यायला हे कोणी नव्हतं, कोणीच दखल नाही घेतली आमची. आम्ही सरकारला लेटर पण दिलं, प्रांत साहेबांना लेटर पण दिलं, तरीसुद्धा आम्हाला अजून घर मिळलं नाही.
ओके, पण अजून पण घर नाही दिलं. ओके.
या खड्ड्यात पाणी भरतं इथं सगळं.
मग जायला यायला?
इकडं आम्ही जास्त वापर नाही करत, इकडेच वापर करतो आम्ही.
हां, इथं पाणी भरतं म्हणून.
नाही, जास्त आम्ही इकडे वापरत नाही करत, पण आम्हाला काय काम धंदा तर असला तर पाण्यातून जायला लागेल ना. अजून पाऊस चालू नाही झालेला.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती अपघात प्रवण क्षेत्र म्हणून समजल्या जाणाऱ्या आरवली ते बावनदीपर्यंतच्या विविध भागात ठेकेदार कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे पावसाळ्यातील प्रवास खडतर बनला असून आवश्यक त्या उपाययोजना न केल्यामुळे वारंवार अपघात घडत आहेत. दरडी कोसळण्याच्या धोक्यामुळे महामार्ग बंद पडण्याची भीती वाहन चालकांनी व्यक्त केली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती वांद्री नजदीक डोंगराची खोदाई करताना त्याला टप्पे न दिल्याने या ठिकाणी गतवर्षी देखील माती रस्त्यावरती आली होती. यावर्षी पहिल्या पावसातच मातीचा भला मोठा ढीग आणि मोठमोठे दगड रस्त्यावरती आले आणि येथील मार्ग बंद पडला. सुदैवाने या दरम्यान वाहनांची ये-जा सुरू नसल्याने धोका मात्र टळला. या ठिकाणी ठेकेदार कंपनीने सद्यस्थितीत एकेरी मार्ग सुरू ठेवलेला आहे. मे अखेरीस झालेल्या मान्सूनपूर्व सरीमध्येच मातीचे ढिगारे महामार्गावरती आले. परिणामी मुसळधार पावसाप्रसंगी महामार्ग बंद पडण्याची भीती आता वाहन चालकांनी व्यक्त केली आहे. मागील आठवड्यात कोकणात सर्वत्र पाऊस सक्रिय झाल्यानंतर काही प्रमाणात पावसाने अधूनमधून विश्रांती घेतली होती, तर काही ठिकाणी सरीवरती सरी, ऊन वारा पाऊस असे काहीसं वातावरण सर्वत्र दिसून येत होते. परंतु काल सायंकाळपासून कोकणात सर्वत्र मुसळधार पावसानं सुरुवात केली असून शेतीच्या कामांमध्ये लगबग सुरू असताना दिसून येते, तर काही ठिकाणी पेरणीला देखील सुरुवात झालेली आहे. आज सकाळपासूनच पावसानं दमदार हजेरी लावल्याने रहदारी तसंच बाजारपेठेत याचा परिणाम सध्या दिसून आलाय. तर सर्वत्र रेनकोट, छत्र्या घेऊन नागरिक आता बाजारात फिरताना पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मात्र वेळेवरती पावसाचं आगमन झाल्याने शेतीच्या कामाला आता वेग आल्याचं शेतकरी राजाचं म्हणणं आहे. चिपळूणमध्ये सध्या जोरदार पाऊस बरसतोय. भौगोलिकदृष्ट्या सकल भागात असलेल्या चिपळूण शहरामध्ये दरवर्षी पुराचं पाणी शिरतं. याच पार्श्वभूमीवरती चिपळूण नगर परिषदेतर्फे मान्सून नियोजन बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माजी नगरसेवक, शहरातील निसर्गप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते, नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले, प्रशासकीय अधिकारी मंगेश पेडामकर, कार्यालयीन अधीक्षक अनंत मोरे, माजी नगराध्यक्ष रेहाना बिजले व सावित्रीताई होमकळस व अनेक नागरिक यावेळेला उपस्थित होते. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती शहरातील गटारे, नाले आणि परिसरे स्वच्छ करून त्यांची लांबी रुंदी वाढवावी, जेणेकरून साचलेल्या पाण्याचा लवकरच निचरा होईल अशा सूचना नागरिकांमधून उपस्थित करण्यात आल्या. ज्या भागांमध्ये नालेसफाई झाली नाही त्या ठिकाणी त्वरित नालेसफाई करून घ्यावी अशा सूचना मुख्याधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना दिल्यात. दरम्यान जोरदार पाऊस झाल्यास प्रशासनाला सहकार्य करावे व अफवांवरती विश्वास न ठेवता चिपळूण प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलंय.
जाणार नाहीत याची कुठे ना कुठेतरी आपण काळजी घेतली पाहिजे. कारण डोंगरातनं येणारे हे जे पाण्याचे प्रवाह आपण बदलतो याच्यातनंच शेवटी दरड कोसळण्यासारखे अनेक प्रकार उपस्थित होणार आहेत. त्यामुळे या गोष्टीची आता भाजी मंडईच्या पाठीमागे आपण जी नदीची रुंदी केली होती तिथे आता किती प्रमाणात भराव टाकून त्या नदीची रुंदी कमी केली गेली. मुळात 2021चा जो मोठा पूर झाला त्याचं खरं कारण ते आहे की शिवनदीचं तोंड जेमतेम 5 ते 6 फूट एवढंच उरलेलं होतं. आज ते जवळजवळ 30-35 फुटापर्यंत रुंद केलं गेलं आहे. आता ती जी नदीची रुंदी आहे किंवा काही अंशी मी तर असं म्हणेन की टोपोग्राफिकल मॅपवरती नदीचे जे पात्र रुंदी ठेवलेली आहे ती रुंदी कुठेतरी आपण मेंटेन करायच्या जवळपास असू तर चिपळूण शहराचा पुराचा प्रश्न राहणार नाही, असा एक माझी स्वतःचा समज आहे. आपणही याच्यात थोडं बघावं.
नवी मुंबईतील तुर्भे सेक्टर 21 तसेच तुर्भे गावांमध्ये विद्युत महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार पाहायला मिळाला आहे. तुर्भे गावातील महावितरणच्या विद्युत तारा या संपूर्णपणे पूर्ण खराब झालेल्या असून काही पोल हे पूर्णपणे मोडकळीस आलेले आहेत. तसेच तुर्भे सेक्टर 21 A2 type colony येथे अनेक ठिकाणी विद्युत तारा या उघड्यावरती असून कोणत्याही क्षणी शॉक लागून अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुर्भे गावातील नागरिकांनी यासंबंधी पत्रव्यवहार करून महावितरणने याकडे लक्ष देत खराब झालेल्या ट्रान्सफॉर्मर, DP विद्युत तारा या नव्याने लावून अथवा दुरुस्त कराव्या अशा प्रकारची मागणी केली. मात्र अनेक दिवस उलटूनही महावितरण याकडे सपशेल दुर्लक्ष करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महावितरण नागरिकांच्या जीवाशी खेळत असून कुणाचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का असा संतप्त सवाल सध्या विचारत असून तुर्भे गावातील नागरिक संतप्त होत महावितरणच्या विरोधात उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहेत.
आता इथं प्रॉब्लेम असा आहे का तुर्भे गावामध्ये फक्त एवढ्याच पट्ट्याला वरच्या वायरी आलेल्या आहेत आणि त्या वायरीमध्ये पाऊस चालू झाला, दिवाळी चालू होते फराफरा, कारण कावल्याने त्याच्यावर पिंजरे बनवलेले आहेत आणि सर्व पिंजरे तारांचे आहेत, त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किट होणेच होणार आहे. आणि डिप्यांची दुरावस्था बघितली तर गेली 30 वर्षे डिप्या बनवलेल्या जात नाही, याचा सुद्धा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, पण MSCBचं सर्व गोष्टीवर पूर्ण दुर्लक्ष आहे. MSCBची इच्छा आहे की कुठलीच दुर्घटना व्हावी, दुर्घटना झाल्याशिवाय प्रशासनाला जाग येत नाही. त्यांचं आश्वासन आहे का आम्ही त्याच्यावर उपाययोजना करतोय, थोडंसं करतोय, त्याचा कॉन्ट्रॅक्ट काढायला दिलेला आहे, ते टेंडर पास होऊन दे, त्यांची त्याच प्रकारची उत्तर आहे. ची भूमिका हेच, ग्रामस्थांनी साथ द्यावी, याला आम्ही उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. पण याच्यासाठी तुर्भे ग्रामस्थांची साथ पाहिजे, साथीशिवाय काय नाही. त्यांच्याजवळ मोर्चा नेल्याशिवाय त्यांना त्याशिवाय त्यांना कळत नाही.
पे उन लोग ने रात को आया है, रात को आके जोड़ के गया है और उसको बाद में जाकर कंप्लीट किया करके, वहाँ जाकर कंप्लीट किया करके, सब जाकर सब लिखाया बिखाया कंप्लीट वम्प्लीट सब, फिर भी आया देख के गया, बोला तुमको कुछ तकलीफ नहीं है, तकलीफ नहीं है, यहाँ आदमी को हाथ जाएगा कटेगा नहीं, मरेगा नहीं, सब देखो खुला है करके। उन लोग हाँ वहाँ भी धुआं निकलता था, गया था उन लोग आया बाद में बोलता वहाँ से नहीं निकलता, गटर से निकल रहा है करके।
और ये सामने बारिश में क्या उधर शॉप भी,
बारिश से पहले वहाँ जाएगा ना, बारिश होगा ना, जैसा गर्म भाप फेंकता है।
मतलब हमेशा डर लगा रहता है।
नहीं, गर्म भाप निकलता ही है, डर नहीं लगता है, गर्म निकलता ही है, डरने की बात नहीं है, कभी भी शॉट मार सकता है।
किसको भी.
आपने
पावसात आमच्या इथे दिवाळी असते. दिवाळी जी ऑक्टोबर नोव्हेंबरला सुरू होते ना, ती आमच्या इथे जूनमध्ये सुरू होते दिवाळी. हे सगळे फायर क्रॅकर्स तुम्हाला बघायचे असेल पुढचे, ते इथे बघू शकता. या डीपी आणि वरती कावळ्यांनी बरीचशी घरं बांधलेली आहेत. कोसळली तरी शॉर्ट सर्किट होणार आहे, नाही तरी जास्त पाऊस झाला तरी शॉर्ट सर्किट होत आहेत ते.
त्यामुळे तुम्हाला लाईटीची समस्याचा प्रॉब्लेम काय आहे?
सारखं वारंवार लाईट जाणार ना त्याने.
आता असं गेलेले आहे.
आता पण लाईट गेलेलीच आहे ना.
आणि MSEB तुम्ही पत्रव्यवहार केला तर त्यांचे काय उत्तर येतात तुम्हाला?
तर त्यांची सध्या उत्तरे हेच आहेत की काहीतरी इथे घटना घडल्यामुळे अजून कोर्टात केस चालू आहे, आम्ही काही करू शकत नाही सध्या, जोपर्यंत तो निकाल येणार नाही तोपर्यंत.
डीपीच्या पावसामुळे पुन्हा करंट वगैरे लागतात का?
करंट येतो ना, माझ्या घराला तर एवढ्या वायरी लागल्यात बघा ना तुम्ही समोर किती करंट आहे त्याला. खाली नळापासून करंट येतो कधी कधी त्याच्यात.
आता हे फुटपाथवरून लोक जातात, त्यांना हे डीपीचा काही त्रास होतो का करंट?
होतो ना. तर लहान मुलं इथे कोण चिटकला एखादा मुलगा, त्रास काय होणार नाही. बघा इथे घाणीचं साम्राज्य आहे एवढं. या डीपीची परिस्थिती बघा, वरती वायर आहेत, तिथे जागा नसल्या कारणाने लोकांनी डायरेक्ट इथून वायर टाकलेले आहेत त्या डीपी मधून.
म्हणजे जोपर्यंत एखादी जीवितहानी होत नाही तोपर्यंत MSEB जाग येणार नाही असं
नाही, MSEB ला बिलकुल जाग येणार जोपर्यंत जीवितहानी होणार नाही तोपर्यंत.
जर ही समस्या लवकरात लवकर सॉल्व्ह नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल? MSEB वर एखादा मोर्चा किंवा?
मोर्चाचा प्रयत्न माजी नगरसेवकांनी केलेला होता, पण काय तो सक्सेस झालेला नाहीये किंवा इनिशिएटिव्ह त्यांनी घेतला असेल तरी त्यांना थोडंसं आश्वासन दिलं गेलं होतं MSEB कडनं, ते आश्वासन पूर्ण झालं नाही. तसंच चाललंय सगळं आहे तो कारभार.
काही दिवसांपूर्वी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे चिपळूणमधील गोवळकोट धक्क्यावरील प्रवासी शेडचे पत्रे उडाले. या ठिकाणी आमदार शेखर निकम यांनी भेट देऊन पाहणी केली. पावसाळ्यामध्ये गैरसोय टाळण्यासाठी आमदार शेखर निकम यांनी तातडीने दुरुस्ती काम करण्याचं आश्वासन दिले. यावेळी सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी रामसे, ग्लोबल चिपळूण टुरिझमचे अध्यक्ष रामशेठ रेडी, सचिव संजीव अणेराव, संचालक शहानवाज शहा, महेंद्र कासेकर, विश्वास पाटील, मिलिंद कापडी यावेळेला उपस्थित होते. नीट परीक्षांच्या गोंधळात आज विद्यार्थ्यांचा विजय झालाय. सर्वोच्च न्यायालयाने नीट परीक्षेच्या निकालामध्ये अनियमितता पाहून NTAला ग्रेस मार्क्स रद्द करून पुन्हा नीट परीक्षा घेण्याचे आदेश दिले. न्यायमूर्ती विक्रमनाथ, संदीप मेहता यांच्या बॅचने या प्रकरणी सुनावणी केली. 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 गुण मिळाल्यावरती NTAला प्रश्न विचारण्यात आला की ग्रेस मार्क्स किती देण्यात आले. त्यावर NTAने आपलं म्हणणं मांडताना परीक्षेत 1563 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आले. त्यामुळे 44 विद्यार्थ्यांना 720 मार्क पडलेले आहेत. न्यायालयाने उभय बाजूचे म्हणणे ऐकून ग्रेस मार्क्स रद्द करण्याचे आदेश देखील दिले आहेत. नीट निकालानंतर दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरती सुनावणी करताना न्यायालयाने पुन्हा परीक्षा घेण्याचे आदेश दिले. त्यामुळे पुन्हा नीटच्या परीक्षा होतील. ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आले आहेत त्यांच्यासमोर दोन पर्याय असून एकतर ते पुन्हा परीक्षेला बसू शकतात किंवा आपल्या जुन्या स्कोअरसोबत काउन्सिलिंगसाठी पुढे जाऊ शकतात. मात्र स्कोअर कार्डमधून ग्रेस मार्क्स आता हटवण्यात येणार आहेत.
बालमजुरी ही अनिष्ट प्रथा संपून बालकामगार मुक्त महाराष्ट्र करण्याकरता आपल्या परिसरामध्ये कोठेही बालकामगार दिसल्यास चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक 1098 वरती संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे यांनी केलं आहे. जागतिक बालकामगार प्रथाविरोधी दिनाचं औचित्य साधून जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय अंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष संलग्न चाइल्ड हेल्पलाईन, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि बालकामगार विभाग रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी बाजारपेठ परिसरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं उद्घाटन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. त्यावेळी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी समृद्धी वीर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सहाय्यक लोक अभिरक्षक Yatin Dhurat, deputy chief legal head defence counselling Unmesh Mule, assistant legal head defence counselling Gaurav Bhatkar, पर्यवेक्षक श्रीमती खांडेकर, चाइल्ड हेल्पलाईन प्रकल्प समन्वयक अन्वी शिंदे आणि सर्व कर्मचारी वर्ग यावेळेला उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना श्री हावळे म्हणाले की बालकामगार प्रतिबंध आणि नियमन अधिनियम 1986 व सुधारित अधिसूचना 2016 नुसार सर्वच व्यावसायिक व प्रक्रियांमध्ये 14 वर्षाखालील बालकांस काम करावयास प्रतिबंध आहे. त्याप्रमाणे बालमजुरी ही अनिष्ट प्रथा संपवून बालकामगार मुक्त महाराष्ट्र करण्याकरता आपल्या परिसरामध्ये कोठेही बालकामगार दिसल्यास चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक 1098 वरती संपर्क करण्याचं आवाहन श्री श्रीकांत हावळे यांनी उपस्थित कर्मचारी व अंगणवाडी सेविका यांना केलेलं आहे. Federation of Ratnagiri District of Commerce and इंडस्ट्रीजच्या वतीने डॉक्टर के.एच. घरडा यांना जीवनगौरव पुरस्कार आमदार आशिष शेलार यांच्या हस्ते मुंबईत प्रदान करण्यात आला. यावेळी फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, उद्योजक राजू जोशी, निलेश कुलकर्णी, घरडाचे डायरेक्टर दिवाकर शेणॉय यावेळेला उपस्थित होते. Federation of Ratnagiri District Chamber of Commerce and इंडस्ट्रीजच्या वतीनं उद्योग क्षेत्रावर भरीव कामगिरी करणाऱ्या आणि जिल्ह्याच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या उद्योजकाला जीवनगौरव पुरस्कार देण्यात येतो. पद्मश्री डॉक्टर के.एच. घरडा यांच्या संशोधन, उत्पादन, निर्यात क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल तसंच रत्नागिरी जिल्ह्यात उद्योगाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल हा पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. आमदार आशिष शेलार यांनी डॉक्टर घरडा यांना हा पुरस्कार प्रदान केला आहे. डॉक्टर घरडा यांचं योगदानाबद्दल विशेष कौतुक देखील केलं आहे. यावेळी राजू जोशी, निलेश कुलकर्णी, घरडा केमिकल्सचे director Diwakar Shenoy, vice president Satish Vengoli, Satish Shenoy उपस्थित होते. डॉक्टर घरडा यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल वरिष्ठ उपाध्यक्ष राजू सावंत, सेक्रेटरी केशव भट, उपाध्यक्ष धनंजय यादव यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलं आहे. आकाशवाणीचे सेवानिवृत्त कलाकार अवधूत अनंत बाम यांना आकाशवाणी दिल्ली केंद्राकडून सन्मानपूर्वक टॉप ग्रेड प्रदान करण्यात आले. त्यामुळे आता संगीत क्षेत्रात पंडित अवधूत अनंत बाम अशी आता ओळख निर्माण झाली. पंडित ही उपाधी मिळालेले अवधूत अनंत बाम हे आकाशवाणीचे कोकणातील एकमेव टॉप ग्रेड संगीतकार आहेत.
लहानपणापासूनच संगीत विषयाचा छंद असल्याने 1978 ते 1995पर्यंत अस्थायी कलाकार आणि 1995 ते 2019पर्यंत आकाशवाणी सेवेत रुजू होऊन आकाशवाणी रत्नागिरीच्या संगीत विभागात त्यांनी आपलं योगदान दिलं आहे. 1978पासून आकाशवाणी रत्नागिरी केंद्रात संगीत विभाग सुरू झाल्यापासून ए ग्रेड सुगम संगीत गायक, तबलावादक आणि आता टॉप ग्रेड संगीतकार होण्याचा मान श्री अवधूत अनंत बाम यांना मिळालेला आहे. श्री अनंत बाम यांनी कैलासवासी पंडित स्नेहल भाटकर आणि कैलासवासी पंडित परशुराम बुवा पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सांगीतिक वाटचाल सुरू केली. संगीतकार म्हणून नवनवीन चाली बांधताना पद्मश्री पंडित उल्हास कशाळकर यांचे बहुमोल मार्गदर्शन मिळाले. पंडित अवधूत बाम यांना मिळालेल्या यशाबद्दल त्यांचे विविध स्तरातून आता अभिनंदन व कौतुक देखील केलं जात आहे. आता वेळ झालाय माझं कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.